नमस्कार, मी अनिल उपाध्ये. शिवसिद्ध बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. पाहूया आजची बातमी.
पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी गेल्या दहा वर्षांमध्ये देशातील सर्वसामान्य जनतेसाठी अनेक विविध योजना राबवलेल्या आहेत. कार्यकर्त्यांनी या योजना प्रत्येक घराघरापर्यंत पोहोचवाव्यात आणि पुन्हा तिसऱ्यांदा पंतप्रधानपदी नरेंद्र मोदी यांना बसवण्यासाठी महायुतीचे उमेदवार खासदार धैर्यशील माने यांना लोकसभेत पाठवावे असे आवाहन भाजपाचे पंचायत राज ग्रामीण विकास विभागाचे पश्चिम महाराष्ट्राचे उपाध्यक्ष तथा रसायन मंत्रालयाचे संचालक डॉक्टर संजय दादा पाटील यांनी व्यक्त केले. ते रुकडी जिल्हा परिषद मतदारसंघातील अतिग्रे, चोकाक आणि रुकडी इथल्या कार्यकर्त्यांशी संवाद साधल्यानंतर बोलत होते. सध्या लोकसभेची निवडणूक प्रक्रिया सुरू आहे. गेल्या दहा वर्षापासून पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी देशामध्ये आमूलाग्र बदल केला आहे. जातपात न पाहता देशातील सर्वसामान्य जनतेसाठी अनेक योजना त्यांनी अंमलात आणल्या आहेत. त्या योजना कार्यकर्त्यांनी प्रत्येक घराघरापर्यंत पोहोचवाव्यात आणि तिसऱ्यांदा पंतप्रधान म्हणून नरेंद्र मोदी यांना मतदान करण्यासाठी हातकणंगले लोकसभा मतदारसंघातील महायुतीचे उमेदवार खासदार धैर्यशील माने यांना प्रचंड मताधिक्याने निवडून द्यावे असे आवाहन केले. यावेळी बोलताना भाजपा पंचायत राज ग्रामविकास विभागाचे जिल्हा उपाध्यक्ष दीपक रानमाळे म्हणाले, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी देशाला आर्थिक महासत्ता बनवण्यासाठी अत्यंत प्रामाणिकपणे काम केले आहे. त्यांनी शेतकरी, शेतमजूर, कामगार यांसह अन्य घटकांसाठी विशेष योजना चालू केल्या आहेत. त्याचा लाभ घ्यावा आणि त्यांना पुन्हा पंतप्रधान करण्यासाठी महायुतीचे उमेदवार धैर्यशील माने यांना निवडून द्यावे. अतिग्रे इथे सरपंच सुशांत वड्ड, ग्रामपंचायत सदस्य भगवान पाटील, बाबासाहेब पाटील, विश्वास पाटील, किसन पाटील, राम पाटील, राहुल पाटील, सुधीर चौगुले, विनायक पाटील, बाळासाहेब पाटील, शिवाजीराव पाटील यांच्यासह कार्यकर्ते उपस्थित होते. रुकडी इथे झालेल्या कार्यक्रमामध्ये अतुल बसुगडे, रामचंद्र आढाव, जगन्नाथ दाभाडे यांनी मनोगत व्यक्त केले. यावेळी ग्रामपंचायत सदस्या श्वेता दाभाडे, पांडुरंग खटांगळे, अनिल कुंभार, मंगला कचरे, सतीश रुकडीकर, प्रियंका बसुगडे, आटपाडे, विनायक अपराध यांच्यासह कार्यकर्ते उपस्थित होते. दरम्यान डॉक्टर संजय दादा पाटील यांनी चोकाक इथं माजी उपसभापती अविनाश बनगे, भाजपाचे अध्यक्ष सागर माळी यांची भेट घेऊन प्रचार यंत्रणेसंदर्भात माहिती घेतली. यावेळी बिपिन आलमान, अनिल उपाध्याय यांच्यासह कार्यकर्ते उपस्थित होते.